अकोला महानगरपालिकेत अडतीस जागांसह भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला असला तरी बहुमतासाठी आवश्यक असलेल्या एक्केचाळीस आकडा गाठण्यापूर्वीच त्यांना रोखण्यासाठी अकोल्यात हाय व्होल्टेज राजकीय हालचाली सुरू आहेत. भाजपाला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी एमआयएम, काँग्रेस, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी एकत्र आलेत तर भाजपनेही ठाकरे गटाला युतीचा प्रस्ताव दिला. पण भाजपचा गेम बिघडवण्यात आणि या जुळवाजुळवीत प्रकाश आंबेडकर वरचढ ठरणार. भाजपच्या हातातोंडाशी असलेलं महापौर पद हिसकवण्याचा प्लॅन त्यांनी कसा आखला, अकोल्याचा महापौर कोण होणार, सगळंच समजून घेऊ या व्हिडिओमधून. सगळ्यात आधी अकोल्याचे राजकीय गणित समजून घेऊ. यंदाच्या महानगरपालिका निवडणुकीत अकोला महानगरपालिकेत ऐंशी सदस्यांच्या सभागृहात बहुमतासाठी एक्केचाळीस नगरसेवकांची आवश्यकता आहे. निकालात भाजपला सर्वाधिक अडतीस जागा मिळाल्या असून बहुमतासाठी अजून तीन नगरसेवकांची गरज आहे. युतीत एकत्र लढलेल्या अजित पवारांचा एक आणि शिंदेंचा एक नगरसेवक अकोल्यात निवडून आले आहेत. त्यामुळे भाजपला या दोघांची सोबत मिळाली तरी भाजपला बहुमत मिळत नाही. भाजप चाळीसपर्यंत पोहोचू शकते. दुसरीकडे काँग्रेसकडे एकवीस, उद्धव ठाकरे गटाकडे सहा, वंचित बहुजन आघाडीकडे पाच, राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे तीन, एमआयएमकडे तीन, याशिवाय एक अपक्ष आणि एक महानगर विकास आघाडीचा नगरसेवक निवडून आल्याने सगळं अधिक गुंतागुंतीचं झाले. आता हे सगळे एकत्रित आले तरी ही आघाडीसुद्धा चाळीसपर्यंत पोहोचते आणि बहुमत आहे एक्केचाळीसचं. पण भाजप आणि काँग्रेस या दोन्ही प्रमुख पक्षांकडून सत्ता स्थापनेसाठी हालचाली वेगाने सुरू झाल्या. मागच्या महापालिका निवडणुकीत भाजपने अठ्ठेचाळीस जागा मिळवत अकोल्याची सत्ता एक हाती मिळवली होती. मात्र यंदा तो आकडा घसरल्याने मित्रपक्षांचा पाठिंबा निर्णायक ठरताना दिसतोय. दुसरीकडे अकोट नगरपरिषदेत झालेल्या एमआयएम भाजप युतीचा परिणाम भाजपच्या निकालावर झाला आणि भाजपचा आकडा खाली आला अशी चर्चा अकोल्यात होतीये. खरं तर अकोल्यात सुरुवातीला उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि भाजप यांच्यात पडद्यामागे चर्चा सुरू असल्याची बातमी होती. पण दोन्ही पक्षांकडून आता परस्पर विरोधी दावे करण्यात येत असल्यानं अकोल्यातील राजकीय वातावरण तापलं. उबाठा गटाने विकासाच्या मुद्द्यावर भाजपला प्रस्ताव दिल्याचं म्हटलं तर भाजपने मात्र उबाठा गटाने उपमहापौर पदाची मागणी केल्याचा दावा करत हा प्रस्ताव फेटाळून ठेला फेटाळला असल्याचं सांगितलं. या संदर्भात ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांनी स्पष्ट केलं की उबाठा गटाने सत्ता स्थापनेसाठी भाजपसमोर काही नागरी सुविधांचे प्रस्ताव मांडले होते. शहराच्या विकासाचे आणि नागरी सुविधांचे हे मुद्दे मान्य होत असतील तरच भाजपसोबत जाण्याचा विचार केला जाईल. जो कोणी शहराच्या विकासासाठी कटिबद्ध असेल त्याला आम्ही साथ देऊ अशी भूमिका त्यांनी मांडली. तसंच उबाठा गटाचे सर्व नगरसेवक एकनिष्ठ असून कोणीही भाजपच्या थेट संपर्कात नसल्याचंही त्यांनी ठामपणे सांगितलं. दुसरीकडे भाजपचे अकोला महानगराध्यक्ष आणि नवनिर्वाचित नगरसेवक विजय अग्रवाल यांनी वेगळाच दावा केला. उबाठा गटाच्या जिल्हाप्रमुखांसोबत चर्चा झाल्याचं त्यांनी मान्य केलं, पण ही चर्चा नागरी सुविधांवर नाही तर केवळ पदांवर झाल्याचं ते म्हणाले. उबाठा गटाने भाजपसमोर उपमहापौर पदाची मागणी केली होती, जी भाजपने फेटाळून लावली असं अग्रवाल यांनी सांगितलं. थोडक्यात ठाकरे भाजप युतीची चर्चा झाली पण ती शेवटी फिसकटली. पण बहुमताच्या आकड्यासाठी भाजपला मित्रपक्षांची गरज आहे. अकोल्यात शिंदे गटाला एक आणि अजित पवार गटालाही एक जागा मिळाल्यामुळे तिन्ही पक्ष मिळून देखील बहुमताचा आकडा गाठू शकत नाहीयेत. आणि मग इथेच ट्विस्ट आला. काँग्रेस आणि वंचितने सत्ता स्थापनेसाठी डाव टाकला आणि त्याचं प्रतिनिधित्व करतायत ते वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर. अकोल्यात वंचित, ठाकरेंची शिवसेना, एमआयएम, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्ष आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांची संयुक्त बैठक प्रकाश आंबेडकरांच्या निवासस्थानी पार पडली. पंचेचाळीस मिनिट चाललेल्या या बैठकीत भाजपला रोखण्यासाठी प्लॅन आखण्यात आला. भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी काँग्रेसनेही निर्णायक पाऊल उचललंय. काँग्रेस आमदार साजिद खान पठाण यांनी काँग्रेसला सत्तेत कोणतंच पद नको, मात्र भाजपला रोखणे हे आमचं मुख्य उद्दिष्ट असल्याचं त्यांनी म्हटलं. यावेळी वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर, ठाकरेंचे आमदार नितीन देशमुख, काँग्रेसचे आमदार साजिद खान पठाण, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संग्राम गावंडे, एमआयएमच्या पदाधिकारी, नगरसेवक याशिवाय सर्वच नगरसेवक उपस्थित होते. राहिला प्रश्न शिंदे गटाचा, तर प्रकाश आंबेडकर यांनी एकनाथ शिंदेंसोबतही फोनवरून चर्चा केल्याची माहिती आहे. पण या सगळ्यात आंबेडकरांच्या बैठकीला आलेला अजितदादांचा एक नगरसेवक त्यांच्यासोबत जाणार की भाजपकडे जाणार, शिंदेंच्या सेनेचा नगरसेवक कोणती भूमिका घेणार, यावर सगळी गणितं ठरणार आहे. थोडक्यात इथे अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांचे नगरसेवक किंग मेकरची भूमिका निभावतायत. आता जी बैठक झाली त्या बैठकीत सगळ्या पक्षांनी पदाचं वाटप आणि संयुक्त कार्यक्रम यावर चर्चा केली. भाजपला सत्तेपासून रोखण्यासाठी काँग्रेसने अकोला महानगरपालिकेत कोणतंच पद घेणार नसल्याची भूमिका घेतली. त्यांनी महापौर, उपमहापौर आणि स्थायी समिती सभापती अशी पदं वंचित, ठाकरेंची शिवसेना, दोन्ही राष्ट्रवादी आणि अपक्षांना देण्याचा प्रस्ताव ठेवला. स्थानिक पत्रकारांच्या म्हणण्यानुसार महापालिकेचे महापौरपद ठाकरेंची शिवसेना किंवा वंचित यापैकी एकाकडे जाण्याची शक्यता आहे, तर उपमहापौरपद शरद पवारांच्या राष्ट्रवादीला जाऊ शकतं. स्थायी समिती सभापतीपद वंचित बहुजन आघाडीला, तर उर्वरित सभापतीपदं अपक्ष नगरसेवकांना जाण्याची शक्यता आहे. अपक्ष नगरसेवक आशिष पवित्रकार यांना स्थायी समितीचे अध्यक्षपद दिलं जाऊ शकतंय, अशीही चर्चा आहे. या बैठकीनंतर प्रकाश आंबेडकर म्हणाले की एकत्र आल्यानंतर पहिल्या दिवसापासून आपल्याला काय त्रास होऊ शकतो याची चर्चा झाली. महापौर बसवायचा असेल तर कशा पद्धतीने बसवायला पाहिजे याविषयी चर्चा झाली. सत्तेचं वाटप कसं असावं याविषयी चर्चा झाली. एकंदरीत सकारात्मक चर्चा झाल्याचं त्यांनी सांगितलं. खरं तर अकोल्यात वंचितची आधीपासून ताकद आहे. प्रकाश आंबेडकर हे अकोला लोकसभा मतदारसंघाचे दोन वेळा खासदार राहिले आहेत, ज्यामुळे त्यांची पकड या भागावर मजबूत आहे. पण गेल्या काही वर्षात भाजपने इथे आपली पकड मजबूत केली. लोकसभेत भाजपचे अनुप धोत्रे इथून निवडून आले, तर पाचपैकी चार विधानसभा मतदारसंघात देखील भाजपची सत्ता आहे. त्यामुळे किमान महापालिकेवर तरी भाजपचं वर्चस्व नको याच हेतूने सगळे भाजप विरोधी पक्ष एकत्र आले. आता प्रश्न येतो अकोल्याचा महापौर कोण होणार? तर अकोला महानगरपालिकेत यंदा महापौर पदासाठी ओबीसी महिला आरक्षण जाहीर झालंय. भाजपकडे सर्वाधिक तेरा ओबीसी महिला इच्छुक उमेदवार आहेत. वैशाली शेळके, पल्लवी मोरे, योगिता पावसाळे, मंजुषा शेळके, शिल्पाताई वरोकर, रश्मी अवचार, निकिता देशमुख, सोनाली अंधारे, शारदा खेडकर, नीतू जगताप.